आम्ही चालू ठेवला तर साधारणतः म्हणजे दोन हजार सत्तावीस पर्यंत दोन लाख मुलांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं प्रशिक्षण घेतलेलं असेल. आणि याचं वैशिष्ट्य आहे, जो पहिल्यांदा अर्ज करतो त्याला पहिल्यांदा प्रवेश दिला जातो. कुठलीही एंट्रन्स परीक्षा नाही, कारण मुलांनी कॉलेज सोडून दिलेलं असतं. आणि एम के सी एलने ही जबाबदारी घेतलेली आहे की या मुलांना प्रशिक्षण घेतल्यानंतर आम्ही किमान तीन ठिकाणी तरी मुलाखतीसाठी त्यांना बसवू. आता प्रत्येकाने किती ग्रहण करायचं आणि किती तयारी ठेवायची हे आपण मुलां मुलांवर आहे, पण त्याची त्यांची तयारी आहे एम के सी एलची. त्यामुळे आपण खरंच एम के सी एलचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण आज जवळजवळ साडेचार हजार पेक्षा जास्त मुलांना या निमित्ताने तालुका स्तरावर नोकऱ्या लागल्या. ही हा पगार साधारणतः दहा ते पंधरा हजाराच्या दरम्यान असतो. ह्याच्यात मुलांबरोबर मुली पण आहेत आणि कॉलेजला जाणारे विद्यार्थी सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये या कोर्सचा उपयोग करून घेतात. आणि मग कोर्स संपला की म्हणतात की आता आम्हाला नोकरी नको, आम्हाला कॉलेज पूर्ण करायचंय. तर तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना याचा लाभ घ्यायचा असेल तो तुम्ही घ्या. आपले परिमल पाटील साहेब आहेत, ज्यांनी आमचा सगळ्यांचा सत्कार केला, हा तर ते त्याचं कॉर्डिनेट करतायत. आणि आजही सांगतो, सांगली जिल्ह्यामध्ये आज ती तीन हजार मुलं प्रशिक्षण घेत आहेत. आणि आणि मी तुम्हाला विचारतो, किती जणांना माहित होतं हे?
आमचे सदतीसशे विद्यार्थी नोकरदारापैकी पंचवीसशे एकोणचाळीस लोकांना नोकऱ्या मिळाल्या. हे चांगले क्लास वन क्लास टू अधिकारी आहेत साहेब. याच्याबरोबर साहेब मी आपणाला सांगतो, या ठिकाणी या मिरज तालुक्यामध्ये फक्त मराठा भवन पाच झालेले आहेत, असं महाराष्ट्रामध्ये उदाहरण नाही साहेब. या मिरज तालुक्यामध्ये एका तालुक्यामध्ये पाच मराठा भवनची उद्घाटन झालेले आहेत, त्यापैकी एक दोन प्रगती म्हणजे पूर्णत्वाच्या अवस्थेत आहेत आणि दोन तीन आहेत ते बाकीचे भूमिपूजन झालेले आहेत. असं सगळं चांगलं काम या शासनानं मराठा समाजासाठी केलेलं आहे. कुणबीचे दाखले साहेब गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये फक्त दोन हजार दाखले निघाले होते, परंतु आत्ताच्या शासनानं मनावर घेतल्यानंतर आता कुणबीचे दाखले साहेब आमचे एक लाख पासष्ट हजार दाखले निघाले आणि हे कुणबीचे दाखले निघाल्यामुळं एक लाख पासष्ट हजार मराठा समाजातले विद्यार्थी विद्यार्थिनी ओबीसी कॅटेगरीमध्ये गेले आणि त्यांना आता नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या. हे पण खूप चांगली आमच्यासाठी गोष्ट आहे साहेब. याच्याबरोबर साहेब चोवीसशे डॉक्टर झाले याच स्कीम मधून, आठ हजार लोकांना शासकीय आणि निमशासकीय नोकऱ्या मिळाल्या, आठशे ब्याण्णव पोलीसमध्ये भरती झाले. इतकं चांगलं काम या शासनानं या गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं आहे. याच्याबरोबर Prime Minister Vidyalakshmi योजना ही अलीकडच्या काळामध्ये आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान यांनी चालू केली. यामध्ये सुद्धा शिक्षणासाठी दहा लाखापर्यंत कर्ज आहे आणि हे तीन टक्के सबसिडीनं कर्ज मिळते. म्हणजे ज्यांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे या लोकांना या योजनेचा फायदा घेता येतो. याबरोबर साहेब, जी काय आता मुलं नोकरीला लागली, या याचा मी आपल्याला बोललो की या मुलांना आपण खरोखर एका ठिकाणी कार्यक्रमाला बोलवावं आणि जे उद्योजक तयार झाले, या आता महाराष्ट्रामध्ये एक लाख उद्योजक तयार झाले, मराठा समाजातले एक लाख उद्योजक तयार झाले आणि त्यांनी जर समजा उद्या तो उद्योग चांगला चालवला आणि प्रत्येकानं जर एक चार लोकांना जरी नोकरी देतो म्हणलं तर चार लाख कुटुंब त्यांच्यावर जगली, हे सुद्धा खूप मोठं काम आहे. अशा प्रकारे साहेब या शासनानं या मराठा समाजासाठी अत्यंत चांगल्या योजना राबवलेल्या आहेत. आणि या फोटो सुद्धा आम्ही आपल्याला साहेब आपण आल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला निवेदन दिलेलं आहे. आमचं कायमचा वसतिगृहाचा एक आपण प्रश्न सोडवावा, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला जागा अपुरी पडते ते द्यावं आणि मराठा भवनची जी आता मागणी आहे या ठिकाणी मराठा भवन सुद्धा आपण पूर्ण करावं. आणि ह्या सर्व छोट्या छोट्या योजना राबवत असताना मराठा समाजातल्या कार्यकर्त्यांना आपण सांभाळून घ्यावं आणि आम्हाला सांभाळून घेत असताना मराठा समाजाचा विकास व्हावा ही एवढीच.